शेतकरी मित्रांनो, की माती परीक्षण ही काळाची गरज आहे, मग तीच माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. माती परीक्षण कशा पद्धतीने करता येईल आणि ज्या तरुण शेतकऱ्यांना माती परीक्षण माहित नाही त्यांच्यासाठी व्यवसायाची देखील संधी आपण या व्हिडिओमध्ये उपलब्ध करण्यात आलेली आहे. की का मी तुम्हाला देतोय, बरेच शेतकरी माती परीक्षण करण्यासाठी टाळाटाळ करतात. त्याचं कारण आपल्या जवळ माती परीक्षण केंद्र उपलब्ध नाही. जे केव्हीके असेल, तालुकास्तरीय जिथं उपलब्ध आहे मातीचं परीक्षण करून मिळतं, तर हे साधारणपणे पंधरा ते वीस दिवसानंतर आपल्याला मिळतं. त्यामुळे शेतकरी मातीचं परीक्षण करण्यासाठी टाळाटाळ करतात. पण तुम्हाला जर फक्त वीस मिनिटांमध्ये मातीचा रिपोर्ट आला आणि तुमच्या पिकांना काय द्यायचे हे जर कळलं तर त्याचीच आज मी तुमच्या समोर माहिती घेऊन आलेलो आहे. तर सर मला सांगा, हा जो काय तुम्ही व्यवसाय चालू करताना तुम्ही कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे?
माझा छोटासा दुकान आहे आणि मी त्यामध्ये म्हणजे कृषी केंद्र आहे, त्यामध्ये मी फार्मरला माझी औष म्हणजे शेतीबद्दल वि- औषध विकत होतो. नंतर माझ्या डोक्यात आला बा आपला व्यवसाय अजून कसा वाढेल, तो मी फार्मरचा फायद्याची एक अशी मशीन शोधली. मला हे इन्सॉईल टेस्टिंगची मशीन आणली. यानं
तर आता ही मशीन तुम्हाला कशी उपलब्ध झाली?
हे कृषी प्रदर्शनामध्ये मला कॉन्टॅक्ट नंबर भेटला होता, तिथं मी गेलो होतो, तिथून मला हे उपलब्ध झाले.
बरं, याच्यामध्ये आपल्याला काय काय प्रोव्हाइड होतं जेणेकरून आपण जे मातीचे रिपोर्ट देतो तर यामध्ये किती आपल्याला घटक बघायला मिळतात किंवा कशा पद्धतीने?
बारा पॅरामीटर्स बघायला मिळतात आपल्याला.
म्हणजे सर्व घटक हे पॅरामीटर्स तर हे आपल्याला यामध्ये समजले जातात.
हे वीस मिनिटात.
ते तेही फक्त वीस मिनिटात.
याच्यात असं फीचर आहे, फोर जी कनेक्टिव्हिटी आहे, सा सहा इंच डि फ्लॅट डिस्प्ले आहे, एल ई डी डिस्प्ले आहे, बारा के जीचं वेट आहे मशीनचं आणि जास्त काही जागा लागत नाही आहे. शेतकऱ्याला मी म्हणजे माझे शेतकरी पण वाढले त्याच्या हे व्यवसायाबद्दल आणि त्याला चांगली हेल्पही झाली.
म्हणजे ह्या मशीनमुळे एकंदरीत तुम्हालाही फायदा आहे आणि शेतकऱ्यांचा डबल फायदा आहे.
हो, त्याला पण त्याला डबल फायदा आहे.
ज्यांच्याकडे कृषी दुकानं असतील किंवा काही शेतकऱ्यांकडे छोटेसे व्यवसाय आहे तर ही कोणतीही तरुण शेतकरी असतील किंवा तरुण वर्ग असेल, पिढी, हे घेऊ शकतो.
हं, हं. बिलकुल बिलकुल बिलकुल.
याला कुठल्याही आपल्याला डिग्रीची आवश्यकता नाही
नाही नाही, कोणत्या डिग्रीची आवश्यकता नाही, कोणत्या लायसन्सची आवश्यकता नाही आहे.
आणि याच्यातून निश्चित प्रकारे शेतकऱ्यांचाही नफा होणार आहे आणि स्वतःचाही व्यावसायिकाचा नफा होणार आहे.
बिलकुल. हो.
तर आता मला सांगा, सर्वात महत्वाचं म्हणजे ही मशीन आहे तरी कितीला?
हे मशीन आहे एक लाख चाळीस हजाराची.
एक लाख चाळीस हजार रुपयाची.
आणि तसं याचा पाहिलं तर आपण दोन महिन्यातच पैसे काढू शकतो.
बरं, आता ही जी काय मशीन आहे ही खराब वगैरे झाली तर काय करायचं?
अं, काही नाही, यायचे ते ते वरची टीम आहे, हेल्पलाईन नंबर दिला आहे, त्याला फोन करला तर केल्यानंतर ते लगेच त्याची टीम पाठवतो. जर जास्त मोठा काम नाही असलं तर फोनवरच हँडल करून देतात.
बरं, ही मशीन घेते वेळी तुम्हाला काही ट्रेनिंग वगैरे अवेलेबल झाली?
हो, कंपनीनं मला ट्रेनिंग दिली आहे आणि याच्यासोबत याची एक जे म्हणजे केमिकलची किट आहे ते पण फ्री भेटली आहे मला. असं हे जे मशीन आहे हे एक लाख चाळीस हजाराची आहे. सहाशे रुपये प्रति अं, आपलं जे हे आहे सॉईल सॅम्पल आहे ते आपण टेस्ट करू शकतो. सहाशे रुपये अब- उपलब्ध होऊन जाते आपल्याला आणि चार महिन्याचा हे सीझन राहते सॉईल टेस्टिंगचा.
बरोबर.
चार महिन्यात सहाशे रुपयानं केलं तर आपण दोन लाख चाळीस हजार रुपये होऊन झाले आणि आपली मशीन दोनच महिन्यामध्ये नील होते. एक लाख रुपये तसंच कमवून जाते.
याचा याच्यामुळे आमचा खूप फायदा झालेला आहे. कसं म्हणजे की आम्हाला आता जास्त प्रवास नाही करावा लागत आणि यांच्याजवळ जेव्हा आप- मी सॉईल टेस्टिंगचा सॅम्पल आणून दिला तर हे वी अगदी वीस मिनिटात आम्हाला याचे सगळे अ, घटक किती कमी जास्त आहेत ते सगळं आम्हाला सांगून देतात. अगदी वीस मिनिटात आम्हाला एक रिपोर्ट येऊन जाते, जे की आमच्या मोबाईलवर पण येऊन जाते आणि आम्हाला जे घटक माहीत घटक माहीत झाले की आम्ही त्याच्यानुसार जे आहे तो आमच्या शेतीची मशागत करतो, त्याच्यानुसार आम्ही खतं वापरतो आणि जे घ- घटक जास्त आहेत त्याची गरज नाही म्हणून ते खताचे पैसे पण आमचे वाच वा आता वाचत आहेत. तर या टेस्टिंग सॉ इन सॉईल मशीनमुळे आमचे खूप लाभ झालेले आहेत.
आणि तुम्हीही इन सॉइल टेस्टिंग मशीन माती परीक्षण करणं ही काळाची गरज हेच समजून ह्या संधीचा फायदा नक्की घेणं गरजेचं आहे. ही माहिती आवडली, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचंय. खाली जे शेअरचं बटन दिसतंय ना, हे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.